नमस्कार, तुम्ही पाहतात न्यूज 18, मी श्वेता बेरड. भारतात भक्तांच्या अस्मितेशी खेळ खेळणे आता सर्वसामान्य झालं आहे. यात अग्रगण्य असतात ते सर्वप्रथम मंदिर प्रशासन. अगदी गावात प्रवेश करताना प्रवेश फी आकारणे, पार्किंगच्या नावाखाली लूट करणे, चप्पल स्टँड पासून प्रसादाच्या साहित्यापर्यंत व्यापार करणे व खास करून स्पेशल लाईन म्हणजेच VIP लाईनच्या नावाखाली भक्तांना लुटणे असे प्रकार सर्व प्रार्थना स्थळावरती पाहावयास मिळतात. असाच एक प्रकार लातूरमध्ये पाहावयास मिळाला. लातूरचे आमचे प्रतिनिधी बालाजी भोईने यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालय यात्रेत आनंद मेळाव्यासाठी चक्क 20 रुपये प्रत्येकी घेतले जातात. विचार करा, जर 5 लाख भाविक या यात्रेत आले तर तब्बल 1 कोटी रुपये या मंदिर प्रशासनाकडून लुटले जाणार आहेत. या विरोधात जिल्हाधिकारी यांना निवेदन अर्जही देण्यात आला आहे. या निवेदनानंतर जर भाविकांची लूट थांबली नाही तर राष्ट्रीय लोक शिकायत एवं जांच आयोगाच्या माध्यमातून कोर्टामध्ये केस दाखल करणार असल्याचेही यावेळी बालाजी भोईने यांनी स्पष्ट केले. पाहूया याची विस्तृत माहिती.
बोला, कशाचे पैसे घेतोय?
हे मानसिक कर घेतोय आम्ही.
मानसिक कर हा तुम्ही म्हणजे दंडलशाहीने वसूल करताय का?
नाही नाही नाही, दंडशाहीचं काय विषय, ऑनलाईन आम्हाला दिलंच नाही ग्रामपंचायत.
नाही ना? मग मी ऑनलाईन देतो तुम्हाला, घेता का तुम्ही? हे मांढरदेवी देवस्थानने तुम्हाला काय दिलंय का कॉन्ट्रॅक्ट?
देवस्थान नाही, ग्रामपंचायत आहे दादा.
देवस्थानचं नाही दादा, ग्रामपंचायतचं आहे.
हा, मग ग्रामपंचायतने दिलंय का शासनाने तुम्हाला?
हा,
शासना ग्रामपंचायत अधिकारी का असं टॅक्स वसूल करायचा?
ते तिथं साहेब ऑफिसमध्ये विचारा आम्ही काय
हा, मग मी नाही सांगू शकत. मग तुम्ही बोला ना, तुम्ही वसुली करताय ना आता?
आम्ही कर्मचारी म्हणून आहे, आम्ही कर्मचारी.
हा, अहो हे हिंदू धर्माला ना पूर्ण काळीमा आहे हा.
अहो नाही नाही, तुम्ही कामानिमित्त आला असता तर तुम्हाला सोडू की आम्ही, पण तुम्ही आता भाविक म्हणून आलाय.
हा हा, नाही तुम्ही हे पैसे कायद्याने कुठल्या कलमाने वसूल करताय ते सांगा मला फक्त.
ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा की.
ऑफिसमध्ये ठीक आहे, ते आम्ही जायचं का ऑफिसमध्ये जाऊ?
ते पण आम्हीच जायचं.
मांढरदेवीच्या इथं तुम्ही हे कशाचे पैसे घेताय ते तरी सांगा.
अहो ग्रामपंचायत हे दादा, ते
हा, कसले
आपल्या भाविकांच्या सोयीसाठी पाणी, आरोग्य
सोयीसाठी ते. हा,
मग शासन नाही, महाराष्ट्र शासन नाहीये,
सगळ्यासाठी हे दोन
नाही नाही, शासन नाही देत
महाराष्ट्र शासन नाही देत
नाही देत.
इथं सर्व.
हे जाणार.
राष्ट्रीय लोक शिकायत जांच आयोग, मान्यताप्राप्त नीती आयोग, भारत सरकार, मराठवाडा झोन प्रेसिडेंट बालाजी बाबूराव बोयणे, लातूर. गेल्या वर्षी कलेक्टर मॅडमला मी यात्रेच्या माध्यमात अर्ज केलेला होता, पण त्या कारवाईवर काही सुद्धा कारवाई झालेली नाही. यावर्षी कलेक्टर मॅडमला मी पत्र दिलं, धर्मादायक आयुक्तांना पण पत्र दिलं आणि देवालयाला बी पत्र दिलं, ट्रस्टला. तर त्यांनी 40 रुपयेच्या माध्यमातून 20 रुपये एंट्री फी जनतेची केलेली आहे, तरी ती आयोगाला मान्य नाही. तरी मी पूर्ण डॉक्युमेंट गोळा करून कोर्टामध्ये न्याय मागणार आहे, कारण का गरीब गोराची यात्रा आहे आणि यात्रेमध्ये गरीब गोर लोक जातात आणि त्यांच्याकडून 40 रुपये पर हेड एंट्री घेतात आणि त्याची नोंद कुठंच नाही, GST नाही आहे. आतमध्ये 100 रुपयाला एक करमणूक विभागाचा खेळ आहे, त्याच्यावर GST नाही. सिद्धेश्वरच्या यात्रेमध्ये करोडो रुपयाचा उलाढाल होतो, पण GSTच्या माध्यमातून कुठेही GST भरल्या जात नाही आणि कुठंच लेखाजोखा राहत नाही आणि जनतेची लूट करोडो रुपयाची करतात. तरी मी रिक्वेस्ट करून सांगतो आयोगातर्फे, मी माफ केल्याशिवाय कायद्याच्या नियमामध्ये मी कोर्टामध्ये जाणार आहे. ALFAAZ TIMES news Pune यांनी या प्रकरणाची दखल घेतल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.